माझ्या प्रिय भक्ता, काय रे काय पाहतो माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी अजूनही नजर स्थिरावून आहे बरं. माझ्याकडे आशेने जरूर पहा, परंतु एक गोष्ट लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा विचार करताना माझ्याकडे पहा आणि वर्तमानात असताना माझ्या नामांत राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर नक्कीच त्यावेळी तुझा अधिकार असेल. माझ्या प्रिय भक्ता, मी पाठवलेला आजचा हा देवी संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आज हा माझा देवी स्वरूपी संदेश जो आहे ना बाळा, याकडे दुर्लक्ष करू नको. हो, मी सर्व काही मान्य करू शकतो की तुझ्या आयुष्यात किती प्रकारे संकटे सध्या येत आहेत, तुझ्या आयुष्यात कोणकोणत्या पद्धतीने पूर्णपणे दुःख येत आहेत. मात्र माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको. लक्षात घे, प्रेताला स्पर्श केल्यावर प्रत्येक माणूस अंघोळ करतो, पण तोच मूर्ख माणूस प्राण्यांच्या मृतदेहाला अन्न म्हणून नक्कीच काबर म्हणून स्वीकारतो. लक्षात घे, सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नसतील, मात्र सर्व काही एक क्षण असा येईल ज्यामध्ये तुझ्या सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या होतील व तू आमच्यावरती अजून जास्त विश्वास ठेवशील. मनाने लहान होऊ नको. जिथे तुझेच लोक तुझ्यासाठी पाठ फिरवतील तिथे मी तुला नक्कीच साथ देईल. माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा मात्र मी पाठवलेला हा देवी स्वरूपी जो संदेश आहे ना, तुला नक्कीच माझ्यासाठी ऐकायचा आहे. त्या व्यक्तीसोबत कधी खोटं बोलू नको जो तुझ्यात खोटं खोट्यावर पण विश्वास ठेवतो, म्हणजे तो तुझ्यावर नेहमी प्रामाणिकपणे राहतो. त्या व्यक्तीला जर खोटं बोलशील तर आयुष्यात काही प्राप्त करू शकणार नाहीस. कोणावर तरी दिलेला त्रास कुठेतरी तुला नक्कीच दुप्पट फेडावा लागतो. त्यामुळे लक्षात घे, तू कोणाला त्रास देऊ नको. आम्ही तुला कोणाचाही त्रास नक्की सहन करायला लावणार नाही, म्हणजे आम्ही कोणा कोणी तुला त्रास देणार नाही. अशा पद्धतीने मी तुझ्या सोबत राहील. माझ्या प्रिय भक्ता, आयुष्यात ज्या ज्या गोष्टी त्या त्या वयात समजलेल्या बरे असतात बरं, कारण तुला सुरुवातीपासून सगळ्यातलं सगळं कळलं तर मग खरे अनुभव नक्कीच कसे मिळणार आहेत. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट कायम तुझ्या लक्षात असू दे. जर ही गोष्ट तुझ्या लक्षात असली तर तुझ्या जीवनात तू कधीही दुखी राहणार नाहीस. म्हणजे चुकीच्या व्यक्तींमुळे, चुकीच्या माणसांमुळे आणि चुकीच्या गोष्टी आयुष्यात घडल्यामुळे कधीही स्वतःला दोष देऊ नको, कारण प्रत्येक प्रत्येक वेळी चूक तुझीच आहे असं अजिबात नसतं. कधी परिस्थितीही अशी असते की तसं तुला वागावं लागलं अस लागलं असेल तर त्या वेळेला काही पर्याय उरला नसेल तुझ्याकडे, म्हणून स्वतःला कोसत नेहमी बसू नको. ठीक आहे ना, चुका कोणाकडून नाही होत, प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी चुकतोच, म्हणून सोडून दे आता स्वतःबद्दल चुकीचं विचार करणं. जर तू स्वतःबद्दल चुकीचा विचार करशील तर मी तुला सांगू इच्छितो, स्वतःबद्दल नक्की चुकीचा विचार करणारा माणूस कधीही चांगल्या पद्धतीने आयुष्यात चांगल्या पद्धतीने चांगल्या आयुष्य जगू शकणार नाही. लक्षात घे, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यात काय काय चालू आहे, म्हणून चिंता करू नको. नक्कीच मी सर्व काही ठीक करेल यावरती विश्वास ठेव आणि आयुष्यात पुढे चालत राहा. तू कसे दिसतो हे तू लोकांवर सोडलं तर काय दुःखी राहणार, काय ते तुला कायम न नेहमी जुगाड करणार तुझ्या रंगावरून आणि तू तेच खरं मानणार आणि दुःखी होणार. म्हणून जास्त विचार करू नको, जसा आहे तसा स्वतःला स्वीकार कर. तू असेच फार सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तुला अजून तशी माणसं नाही भेटली अजून, मात्र लवकरच भेटतील. फक्त संयम ठेव की तुझ्या आयुष्यात सर्व काही मी ठीक करेल. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम असे संदेश प्राप्त होतील. उपवास करून जर इच्छा पूर्ण होत असल्या तर उपाशी पोट झोपलेला गरीब हा सर्वात श्रीमंत असला असता. एक गोष्ट लक्षात घे माझ्या प्रिय भक्ता, उपवास केल्याने मी तुला प्राप्त होईल, मी तुझ्या इच्छा पूर्ण करेल, मी तुझ्या आयुष्यात उपवास केल्याने आनंदी नक्की तुला ठेवेल असे अजिबात नसते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आयुष्य आनंदी बनवण्यासाठी तुला स्वतःला प्रयत्न करावे लागतील. आणि लक्षात घे, जेव्हा मी तुला सर्व गोष्टी देतो, जेव्हा मी तुला एखाद्याची मदत करण्या एवढं बलवान बनवतो, तेव्हा तुला नक्कीच एखाद्याची मदत करायची आहे. स्वतः उपाशी नक्कीच तू उपवास धरतो, मात्र कधी दुसऱ्यासाठी उपाशी राहिलेला आहेस का? लक्षात ठेव, एखाद्याला नक्कीच मदत कर, एखाद्या व्यक्तीचे पोटभर किंवा त्याच्या त्याला नक्कीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून मदत कर. आम्ही तुझ्या सोबत आहोत. निघून गेलेला क्षण कधी परत आणता येत नसतो, म्हणून त्या केलेल्या क्षणाचा विचार करणं थांबव आणि आता तुझ्या आयुष्यात पूर्णपणे आनंदी जग. लक्षात घे, कर्म नेहमी म्हणतो तुला, जर तू एखाद्याला फसवण्यात यशस्वी झाला तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे कधीही समजू नको. त्या व्यक्तीने तुझ्यावर तुझ्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला असे समजून घे. देवाने हिशोब बरोबर केला, सगळ्यांना रिकाम्या हाताने पाठवले आणि सगळ्यांना रिकाम्या हाताने बोलवले, अन्यथा प्रत्येक वेळी गोंधळ झालेला असता. प्रिय भक्तांनो, देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, सर्वजण शून्यातून आहेत आणि शून्यातच जाणार आहेत, म्हणून गर्व करू नको. अंत्यसंस्कार हे कफन, ही अंत्ययात्रा या सर्व गोष्टी आहेत. नाहीतर माणूस तेव्हाच मरतो जेव्हा त्याची कोणी आठवण करत नाही किंवा त्याच्या जीवनात नेहमी अडचणी येत असतात. मात्र लक्षात ठेवा, स्वतःच्या आयुष्यात सर्व प्रकारे संकटे येत आहेत असे विचार करू नका. माणसं समज एवढीच आहे की त्याला प्राणी म्हटले तर राग येतो आणि सिंह म्हटलं तर आनंद नक्कीच होतो. मात्र लक्षात घे, सिंह ही एक प्रकारचा प्राणी आहे, फक्त त्यामध्ये जी आहे ना ती जिद्द त्याच्यात आहे. म्हणून त्याच प्रकारे स्वतःला सिंह बनवायचे असेल तर त्याच्यासारखे तुला नक्कीच कृतीत उपयोग करावा लागेल, त्याचा सारखा विचार करावा लागेल. प्रिय भक्तांनो, देव सांगतात, माणूस हे दुकान आहे, जिथे जिथे जिभेचं कुलूप उघडलं की नक्कीच कळते दुकान सोन्याचे आहे की कोळशाचे. आजचे हे देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या नेहमी लक्षात असू द्या, डगमगलेल्या संवादाची वाट संपूर्ण नात्याला सुरुंग लावू शकते. त्यामुळे डगमगलेल्या संवादाला दूर करा व आयुष्यात प्रत्येक नाती मजबूत बनवा. नाती मजबूत बनवणे म्हणजे काय? माझ्या प्रिय भक्ता, लक्षात घे, नाती मजबूत बनवण्यासाठी तुला त्यांना नक्कीच प्रसन्न म्हणजे आनंदी करणे असे नाही, तर नाती मजबूत बनवणे यासाठी तुला खोटे बोलायचे नाही. नाती मजबूत बनवण्यासाठी तुला स्वतःला नक्की चांगल्या पद्धतीने वावरायचं आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रत्येकाला बोलायचं आहे, तुझ्या शब्दांचा उच्चार चांगल्या पद्धतीने करायचा आहे आणि मग बघ तुझ्या नात्यात किती चांगल्या प्रकारे आनंद येतो. गणिताची असो किंवा नात्यातील समीकरण नक्कीच किच किचकिटच वाटत असतात. त्याच प्रकारे असते आयुष्यात. कदाचित नक्कीच सगळे निर्णय हे आपले नसतात, काही निर्णय हे माझे असतात. नक्कीच माझे निर्णय जे काही असतात ना बाळा, ते तुला त्रास देत असले, आता जरी तुला ते त्रास देत असले तरी तुला ते पुढे भरपूर आनंद देतील, भरपूर तुझ्या जीवनात चांगल्या पद्धतीने तुला आनंद देऊन तुझ्या आयुष्याला फुलवून टाकतील. हे दिवस नक्कीच तुझे जातील, तू धीर सोडू नको. तुझ्या पदरात जरी अपयश पडलं असलं ना म्हणून हार मानू नको. मार्ग खडतर असला ना तू माघार घेऊ नको. ध्येय नक्की तू गाठशील, फक्त तुझी तू आशा सोडू नको. कोणी तुला तुझ्या आयुष्यात साथ देतलं देत नसलं तरी तू खचून जाऊ नको. वाटा जरी तुला सापडत नसली ना म्हणून थांबून राहू नको. सगळं संपले असं वाटलं तेव्हा तू निर्णय टोकाचे घेऊ नको. ध्येय नक्की तू गाठशील, फक्त तुझी आशा सोडू नको. लक्षात घ्या, या ब्रह्मांड मालकाची म्हणजेच बाळूमामांची एक देवी स्वरूपी शक्ती जी आहे ना ती आपल्या सोबत असताना आपल्या नक्कीच प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने देव साथ देतील. दिसणं आणि असणं यातला तुला जर फरक समजला तर नक्कीच तुझं फसणं टळेल. हे बघ माझ्या प्रिय भक्ता, जर एखादा व्यक्ती दिसायला चांगला असेल, तो मनानेही चांगला असेल ना तर नक्कीच तो असणं असतं. आणि दिसणं म्हणजे काय? दिसणं म्हणजे एखादा गोष्टी दिसायला चांगला व नक्कीच त्याचं सौंदर्य चांगलं असतं व तो वरूवरून दाखवत असतो, चांगलूपणाचा नक्कीच देखावा करत असतो, तो व्यक्ती दिसणं असतं. त्यामुळे दिसणं आणि असणं यातील फरक समज. आयुष्यात फसणं तुझं नक्कीच होणार नाही. श्रमा शब्द जरी लहान असला ना तरी करायला मन मात्र प्रचंड जास्त मोठं लागतं, मन मात्र प्रचंड जास्त बलवान लागतं, मन मात्र चांगल्या पद्धतीने प्रामाणिक लागतं. आणि दुःख हा शब्द जरी लहान असला ना तरी पचवायला मन मात्र मोठं करावं लागतं. मात्र लक्षात घ्या, चूक शब्द जरी तुम्हाला लहान वाटत असला ना तरी तो मान्य करायला तुमचं मन मात्र नक्कीच मोठं लागत असतं. आता शब्द जरी लहान असला ना तरी तो द्यायला मन मात्र नक्कीच मोठं लागतं. सुख शब्द जरी लहान असला ना तरी तो वाटायला म्हणला मन मात्र मोठं लागतं. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात घे बरं, तुझं मन जे आहे ना ते मोठं बनव, म्हणजे मी तुला सर्व काही देईल. लक्षात घे, जी मी सध्या तुझी परिस्थिती बदलत आहे ना त्यावरती विश्वास ठेव की मी तुला भरपूर पुढे नेईल. फक्त अजून थोडा संयम ठेव आणि तुझे कष्ट प्रामाणिकपणे करत राहा. परिश्रम करण्यात काही श्रणा श्रण वाया गेले तरी चालतील, पण निवड चुकीची केली म्हणून आयुष्य वाया जायला नको. प्रत्येक गोष्टीला नक्कीच पर्याय हा असतोच, माणसाला फक्त तो निवडता यायला हवा. हे बघा, प्रत्येक संकटाला मार्ग नक्कीच असतो, फक्त तुम्हाला तो शोधता यायला हवा. प्रत्येक प्रश्नाला उत्तर नक्कीच असतं, फक्त ते ओळखता तुम्हाला यायला हवं. प्रत्येक समस्येला समाधान हे नक्कीच असतं, फक्त ते उलगडता यायला हवं. प्रत्येक गोष्टीमागे कोणतं ना कोणतं कारण दडलेलं असतं, फक्त त्या वेळेची वाट पाहायला यायला हवं. नुसतं ऐकण्यापेक्षा समजून घेणं अति महत्त्वाचं आहे बरं. नुसतं बोलण्यापेक्षा सर्वात मोठं आहे करून दाखवणं महत्त्वाचं. नुसतं सांगत बसण्यापेक्षा अनुभवून अनुभवन महत्त्वाचं असतं. नुसतंच ऐकण्यापेक्षा आत्मसात करणं सर्वात महत्त्वाचं असतं. आणि हा आत्मसात म्हणजे काय असतं? आत्मसात करणे म्हणजे सर्व चांगल्या गोष्टी आपल्या मनात उतरवणे व त्या मनात उतरवून उतरून त्या लगेच कृतीमध्ये उतरवणे म्हणजे आत्मसात. आत्मसात करायच्या असतील तर चांगल्या गोष्टीच्या करा, नक्की परमेश्वर तुमच्या पाठीशी उभे राहतील. किती उन्हाळे बघितले यापेक्षा किती चटके प्रत्येक वेळी तू झड झेलला आहेस ना, त्या वाटा शोधल्या यावर तुझा अनुभव ठरतो. किती तू पावसाळे बघितले यापेक्षा किती चिखल तुडवत तू प्रवास केला यावर तुझा अनुभव ठरतो. किती हिवाळे बघितले यापेक्षा किती कडाक्यात तग धरून उभे तू राहिला आहे ना, यावर तुझा अनुभव नक्कीच ठरत असतो. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात घे, तुझ्या सर्व गोष्टी अनुभवावर आहेत आणि मी तुला प्रत्येक गोष्ट अनुभवण्यासाठी नक्कीच वेळ दिलेली आहे. त्यामुळे अनुभव करून घे, कारण जेव्हा तू तुझ्या ध्येयाच्या रस्त्यावर, तुझ्या स्वप्नांच्या रस्त्यावर जेव्हा चालणार आहेस ना, तेव्हा मात्र नक्कीच तुला पुन्हा डगमगण्याची गरज पडणार नाही. परिणामाचा विचार करत बसशील तर आलेला क्षण नक्कीच तुझा निसटून जाईल. प्रत्येक क्षण जगून पाहशील तर नक्कीच परिणाम स्वीकारायला सोपं जाईल. माणसाने अहंकारी कधीही असू नये, पण स्वाभिमानी नक्कीच असावं. लक्षात घ्या, अहंकारी माणूस जीवनात प्रगती कम करतो व स्वाभिमानी व्यक्ती प्रगती उशिरा करतो, मात्र सर्वात मोठी प्रगती होते. आयुष्यात बऱ्याचदा काही गोष्टी दिसतात तेवढ्या सोप्या नसतात बरं, आणि काही वाटतात तेवढ्या अवघडी नसतात. सर्व गोष्टी सोप्या असल्या असत्या तर कोणी देवळात गेलं नसतं. सर्व गोष्टी मनासारख्या झालेल्या असत्या तर कोणी देवळात जाऊन देवाशी देवाशी बोललं नसतं व कोणी इतरांशी मदती मागितली नसती. त्यामुळे लक्षात घ्या, सर्व गोष्टी सोप्या नसतात, मात्र अशक्य असं काहीही नाही. एकदा ठेच लागली तर सावर स्वतःला, वाट भटकली तर आवर स्वतःला. नवीन निर्णय घेताना तू नेहमीच का अडतो? लोक काय बोलतील याचा तुला का फरक पडतो? बोलायचाच काय आहे ते तर बोलत राहणारे, त्यांची कामगिरी तेच चोख नक्कीच बजावणार. टीका होणार, पाय खेच खेचले जाणार. तुझ्या संघर्षाची जाणीव इतरांना नाही होणार. तुझ्या विचारांची प्रगल्भता तुझ्या कृतीतून दिसून दे. न नक्कीच तुझ्या नाटलांच्या नादी लागण्यात अर्थ काही नाही, लक्षात असू दे.
काय चूक काय बरोबर ही निवड तुझी असू दे, बाकी तू तुझं आयुष्य पुरेपूर जगून घे. कारण हे आयुष्य आता जरी तुझं असलं ना, नक्कीच ते पुन्हा असेल का नसेल याची तुला कल्पना नसू शकते नसू शकते. मनात प्रामाणिकपणा असला की माणसाला समाधान आपोआप मिळत असतं. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश जर तुम्हालाही सर्वप्रथम प्राप्त करायचे असतील तर या क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाराजी फक्त शब्दांमधून व्यक्त होत नसते, कधी कधी शांतने शांततेमधून पण नक्कीच दिसून येत असते. फक्त ते तुम्हाला दिसवता आली पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात कदाचित तुमचे सगळे निर्णय हे तुमचे नसतील. काही निर्णय ही तुमची वेळ घेईल, काही निर्णय ही तुमची परिस्थिती सुद्धा घेत असते. म्हणून प्रत्येक निर्णय तुमच्या गोष्टीनुसार चालत नसतो. हतबल परिस्थितीचा सर्वात पहिला वार हा माणसाच्या नक्कीच आत्मसन्मानावर होत असतो. आज रस्त्याने जाताना वाटेत लागणाऱ्या माझ्या शाळेंनी मला विचारलं, आयुष्याची परीक्षा जास्त अवघड तर नाही ना? मी त्यावेळी हसत आणि जरा वेगळं विचारात उत्तर दिलं, कुठलीच परीक्षा कधी अवघड वाटली नाही. फरक फक्त इतका आहे, पूर्वी दप्तरांचं वजं असायचं पाठीवर, आता अपेक्षांचं वजं आहे. व मात्र एक गोष्ट मात्र नक्की आहे, ज्यांनी अपेक्षाचं वजं आपल्या डोक्यावर घेतला आहे ना, तो आयुष्यात आनंदाने कधीही जगलेला नाही. कारण त्याच्या अपेक्षा कधी थांबल्या नाहीत व त्याचे स्वप्न कधी पूर्ण झालेली नाहीत. अशा पद्धतीने आयुष्य मात्र नक्की होईल. अपेक्षा सर्वप्रथम करू नका. अपेक्षा करायच्याच असतील तर तुम्हाला पूर्णपणे मर्यादित करायचे आहेत. दुसऱ्याला उपदेशाचे डोस देणं जितकं सोपं असतं ना, वेळ आल्यावर ते स्वतः आत्मसात करणं मात्र सर्वात कठीण असतं. नात्यांमध्ये जेव्हा दुरावा वाटत जातो तेव्हा भावनांमध्ये फक्त अहंकार नक्की शिल्लक असतो. मित्रांनो, बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व हे देवी स्वरूपी संदेश जे आहेत ना, प्रत्येक देवांच्या भक्तांकडे शेअर करा. जिथे प्रगती आहे तिथे निंदाही नक्कीच ठरलेली आहे. निंदा असेल तर नक्कीच तुमच्या जीवनात तुम्ही प्रगती करू शकणार आहात. त्यामुळे विश्वास ठेवा, जब तक हम जिंदा है तब तक यह निंदा होती ही रहेगी. निंदा को अगर आप डर कर रहोगे तो जीवन में कुछ हासिल कर ही नहीं पाओगे. इसलिए तुम डरो मत, हम गया नहीं, अभी जिंदा है. हे बघ माझ्या प्रिय भक्ता, मी अजूनही कुठे गेलेलो नाही. मी माझ्या प्रेमळ भक्तांसाठी अजूनही इथेच जिवंत आहे. तुझं मत आप तुझे विचार, तुझे निर्णय नेहमी समोरच्याला पटलीच असं अजिबात नसतं. तुझं जे काही मत आहे, तुझे जे काही विचार आहेत, तुझे जे काही निर्णय आहेत ना, ते सर्व काही तुझ्याकडे आहेत. म्हणजे हे जीवन तुझं आहे म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्ट तुझ्या पदरात आहे. मौनात दडलेलं अर्थ आणि शांततेत तुझं लपलेला आवाज सगळ्यांना समजत नसतो, तो फक्त कळतो म्हणजे देवाला. म्हणून विश्वास ठेवा, सर्व काही तो बघतोय. फक्त चांगले कर्म करा. वेळेवर न बोलणे आणि चुकीच्या वेळी प्रत्येक वेळी बोलणे दोन्ही गोष्टी घातकच असतात. वेळेवर बोलणार नाही तर वेळ गेल्यानंतर पश्चा पश्चातापाशिवाय काहीही उरणार नाही आणि चुकीच्या वेळी बोलाल तर नक्कीच तुम्हाला अजून जास्त पश्चाताप होईल. प्रिय भक्तांनो, धाग्यांचा असो वा विचारांचा गुंता सोडवताना महत्त्वाचा तो संयम असतो. संयम तुटला की धागे तुटायला आणि गोष्टी बिघडायला वेळ लागत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, संयम हा जेवढा बारका सो शब्द आहे तेवढाच हा सर्वात मोठं स्वतः परीक्षण करणं अवघड आहे. त्यामुळे संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत असते, फक्त तुम्हाला ठेवावा लागतो तो म्हणजे संयम. अपूर्णत्वाची जाणीव व्हायला पूर्णत्वाची उणीव असणं नेहमीच गरजेचं असतं. हवी असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्याजवळ असूनही तुला हुरहुर नेहमीच वाटत असतं. लक्षात घे, मी तुला सर्व काही अर्पण केलेलं आहे माझ्या प्रिय भक्ता. पूर्णत्व सर्व गोष्टी तुझ्याकडे मी दिलेल्या आहेत. फक्त तुला आयुष्यात माझ्या शक्तीवरती विश्वास ठेवायचा आहे की तुझ्या आयुष्यात इतकं मी तुला दिलेलं आहे म्हटल्यानंतर अजून काहीतरी देणारच, या अद्भुत गोष्टीवरती विश्वास ठेवायचा आहे व समाधानी आयुष्य तुला जगायचं आहे. माणसाला जिथे वाटतं की आता आपलं सगळं संपले, आता आपल्या जीवनात जगण्यात काही अर्थ उरलेला नाही, मात्र लक्षात घ्या, तो जो क्षण असतो ना, तिथूनच खरी माणसाच्या जीवनाची खरी सुरुवात असते. आणि त्या क्षणाला कधीही मागे हरकू नका. त्या क्षणाचा प्रत्येक वेळी बारकाईने विचार करून अनुभव घ्या. मित्रांनो, परमेश्वराने प्रत्येकाला नाती दिलेली आहे. नाती हा शब्द प्रत्येकाच्या आयुष्यात नक्की आहेत. मात्र लक्षात घ्या, नाती फक्त नाव देण्यासाठी नसतात तर ते निभवण्यासाठी असतात. त्यामुळे लक्षात घ्या, सर्व नाती चांगल्या प्रकारे निभवाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात अडचणी येणार नाहीत. एकेकाळी भरकटलेल्या पाखराला घरचा रस्ता दाखवू दाखवू शकेल अशी एक वाट व्हायचंय मला. दुःखाच्या वाळवंटात प्रेमाची अविरत बरसात होईल अशा एखादी एखादी सर व्हायचं आहे मला. भल्या पहाटे अंगणात उमललेल्या मोगऱ्याची बेधुंद करणारी दरवळ व्हायचं आहे मला. मोत्यांच्या केवळ प्रत्येक वेळी नाजूकपणासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचणारा एखादं शिंपला व्हायचं आहे मला. अनुत्तरित प्रश्नांनी मन प्रत्येक वेळी भेडसावणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुलाही व्हायचं आहे माझ्या प्रिय भक्ता. प्रत्येकाच्या हृदयात युगायुगे जिवंत राहील अशी एक प्रत्येक वेळी कविता व्हायचं आहे तुला. मात्र लक्षात घे, फक्त सर्व काही व्हायचं आहे म्हटल्यानंतर लगेच होत नसतं. सर्व काही होण्यासाठी संयम हा तुला नक्कीच ठेवावा लागतो. मित्रांनो, असेच भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात प्रथम हे देवी स्वरूपी संदेश तुम्हाला प्राप्त होतील. व आत्ताच आपला व्हिडिओ सर्व भक्तांकडे शेअर करा. विश्वास ठेवा, अपेक्षा करण्यापेक्षा स्वीकार करायला शिकलं की तुमच्या आयुष्यातले बरेच प्रश्न नक्कीच सुटून जातात बरं. मात्र स्वीकार करावा ते म्हणजे चांगल्या गोष्टीचा स्वीकार करावा, तो म्हणजे प्रत्येक वेळी सकारात्मक विचारांचा स्वीकार करावा, तो म्हणजे आनंदाचा स्वीकार करावा, तो म्हणजे चांगल्या व्यक्तींचा. कुणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख कुणाला देऊ शकणार नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख मात्र नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळात सुख देऊन जाणार आहे. त्यामुळे दुसऱ्याला आनंद देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य निभावल्यानंतर जितकं या जगात तुम्ही दुसऱ्याला देता त्यापेक्षा दुप्पट तुमच्याकडेच ते परततं. त्याच प्रकारे लक्षात घ्या, तुम्ही जर एखाद्याला चांगली गोष्ट द्याल म्हणजे आनंद द्याल व सुख द्याल तर नक्कीच तुमच्याकडे ते परतणार आहे. या ब्रह्मांड मालकाची म्हणजे देवांची एक सर्वात मोठी गोष्ट आहे म्हणजे तो जितकं एखाद्याला देतो व्यक्ती तो त्यापेक्षा दुप्पट एखाद्या व्यक्तीला देतो. म्हणून लक्षात घ्या, जितके चांगले कर्म कराल तितक्यापेक्षाही जास्त तुम्हाला जास्त देव देतील. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर वाईट कर्म कराल, जितके वाईट कर्म तुम्ही केलेले आहात ना त्यापेक्षा दुप्पट तिप्पट म्हणजे त्यापेक्षा जास्त वाईट कर्मांची तुम्हाला भोग करावं लागणार आहे. म्हणून विश्वास ठेवा, सहज गोष्टी सर्व काही घडत नसतात. नसेल कोणी तुमच्याबरोबर काय फरक पडू देऊ नको, कोणी नंतर कोणी अगोदर काय फरक पडू देऊ नको. तुझ्या.
नक्कीच रयाचा लगाम त्याच्या हाती आहे ना. उभे टाकले समोर शंभर काय फरक पडू देऊ नको. नक्कीच तुझ्या मी सोबत आहे, तुला प्रत्येक वेळी साथ देईल. प्रिय भक्ता, माझा हा देवी स्वरूपी संदेश आज कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, नाराजी ही फक्त शब्दांमधून व्यक्त होणार नाही, तर कधी कधी ते शांततेमधून देखील दिसून येत असते. फक्त ते तुला समजण्यासाठी काही ना काही अनुभव करावे लागतील. शब्द हसवतात, शब्द फसवतात, शब्द रडवतात, शब्द घडवतात, शब्द जोडतात, शब्द तोडतात, शब्द सुटतात व शब्द भिडतात. त्यामुळे लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट स शब्दात आहे. सहज, साधे व सरळ हे शब्द प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही नक्कीच करत असतात. त्यामुळे शब्दांचा उच्चार ज्याला चांगल्या पद्धतीने करता येतो ना, त्याच्या आयुष्यात कधीही दुःख येत नसतात. त्यामुळे शब्दांचा उच्चार चांगल्या पद्धतीने करा, नक्की आयुष्यात सुखमय जीवन जगण्यासाठी तुम्ही तयार आहात. मित्रांनो, जर तुम्ही आजचा हा देवांचा भक्तिमय व देवी संदेश ऐकण्यासाठी तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवी स्वरूपी संदेशामध्ये. धन्यवाद.